Nagpur जिल्ह्यात मौदा तालुक्यातील खात येथे जंतुमुक्त अभियानाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र खात येथे लहान मुलांना जंतुनाशक गोळी चारून या अभियानाची सुरुवात सौ राधा मुकेश अग्रवाल, जिल्हा परिषद सदस्य यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी उपस्थित मुकेश अग्रवाल, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर आशिष बेलनवार, डॉक्टर पूजा पटले तसेच कर्मचारी उपस्थित होते.
ते मुळावर म्हणजे त्या जंतावर वार करून त्यांना बाहेर काढायचं आहे, त्यांना ठार करायचं आहे आणि त्यानंतर आपण मग त्यांना आयरन, फॉलिक ऍसिड, कॅल्शियम यासारख्या टॉनिक आपण देऊ शकतो, तेव्हाच ते त्यांच्या अंगाला लागेल. म्हणून ही खूप मला सगळ्या गावकऱ्यांना किंवा उपस्थितांना सांगायची आहे की आपण सर्वांना सांगा की 0 ते 1, 1 ते 19 वर्षापर्यंत जेवढे पण आहेत लाभार्थी तुमच्या ओळखीचे, त्या सर्वांनी गोळी खाल्ली का एकदा विचारा. विचारायला काय प्रॉब्लेम आहे? किंवा तू खाल्ली का रे बाबा गोळी? तुम्ही तुमच्या मुलांना द्या, आपण पण खाऊ शकतो, आपण खाऊ शकतोय. कारण की जंत हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. कारण की आपल्या खाण्यात आता पहिलेसारखं हिंग वगैरे राहिलंय का? लहानपणी आपण हिंग खात होतो, बेंबीला पण हिंग लावून देत होतं, काय दुखलं वगैरे असलं पोट तर आपली आजी वगैरे. आता ते हिंगाचं प्रमाण कमी झालं आणि मसाल्याचं प्रमाण वाढलं आहे, गोडचं प्रमाण खूप वाढलं आहे, त्यामुळे जंत हे सगळ्यांना होतात आणि त्यामुळे त्यांची वाढ होत नाही. आपण म्हणतो माझ्या पोराची वाढ काऊन नाही होत आहे, वाढ काऊन नाही होत आहे, याला मी टॉनिक देतो, हे देतो, काजू देतो, बदाम देतो. अरे पण तुम्ही काजू बदाम आणि टॉनिक ते जंताला देऊन राहिले. पहिले तुम्ही मूळ रोगावर मार करायचा आहे, म्हणजे जंताला पहिले तर नाश करायचा आहे, त्याला बाहेर काढायचं शरीरातून, त्यानंतर आपण त्याला जे देऊ ते त्याला अंगाला लागेल आणि त्याचा शारीरिक आणि मानसिक विकास होईल आणि उद्याचं भारत घडवणारे आपले जी पिढी येणार आहे ती सशक्त असायला पाहिजे असं सर्वांना वाटतं. म्हणून आपण या मोहिमेत सहभागी व्हावं आणि सर्वांना सांगावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.